तालुका प्रमुख म्हणून तिकडे प्रतापराव जाधवशी भांडणं झाले आणि मग मी त्यांना हेरलं की नाही, या माणसाला ताकद दिली पाहिजे, हा माणूस लढवई आहे. म्हणजे प्रतापराव जाधवांच्या पोराशी त्यांनी भांडण केलं की तुमची मक्तेदारी इथं पक्षात चालणार नाही. आणि तरुण पोरांचं एक चांगलं संघटन अक्षय पाटलांनी त्या भागामध्ये जळगाव जामोद परिसरामध्ये उभं केलेलं आहे. आपल्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा अक्षय पाटलांनी खूप चांगला प्रयत्न त्या भागामध्ये केला. दुर्दैव की समजा आपल्याला तिथे यश आलं नाही, पण प्रयत्न मात्र त्यांचा प्रामाणिक राहिला.
जिच्या खुशीतून स्वराज्याची संकल्पना साकार झाली अशा राष्ट्रमाता मा जिजाऊ, राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रथमतः अभिवादन करतो. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित वंदनीय रविकांतजी तुपकर साहेब, उपस्थित सर्व शेतकरी बांधवांनो, खरं तर आजच्या या बैठकीला आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल आपले सर्वांचे अगदी मनापासून आभार मानतो. मित्रांनो, आपण पाहिलं असेल की या देशाची ओळख कृषीप्रधान देश म्हणून आहे. मात्र आज तुमच्या सोयाबीन कापसाला भाव नाही, तुम्हाला अतिवृष्टीची मदत नाही, तुम्हाला पीक विमा नाही आणि एवढंच काय तर कर्जमाफी सुद्धा नाही. या कर्जमाफीसाठी अनेक शेतकऱ्यांनी म्हणजे सततची नापिकी असल्यामुळे आपली जीवनयात्रा संपवली. मित्रांनो, दर दिवसाला 8 ते 9 शेतकरी हे कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्या करीत आहेत. अशा या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातील एकही आमदार खासदार शेतकऱ्याच्या बाजूने बोलायला तयार नाही. म्हणजे आमच्या बापाची गरिबी आमच्या माईचं कुंकू उद्ध्वस्त करणार असेल, आमच्या बापाची गरिबी आमच्या शेतकऱ्याच्या तरण्याबाण तरुण मुलांना जर सरणावरती झोपण्याचं काम जर करत असेल तरी जर आपण जर कोणी बोलणार नसेल.
मी तुमचे देतो, पण डॉक्टर टालेंच्या तडीपारीची त्यांना जितकी चिंता नसते तेवढी मला असते, कारण ते लय बिंदास असते. म्हणजे बुलढाणा जिल्हा आणि आजूबाजूच्या 7 जिल्ह्यातून या माणसाला तडीपार केलं, पण तरी सुद्धा हा माणूस डगमगला नाही. कारण हा संघर्षाचा आणि चळवळीचा प्रवास तितकाच कठीण असतो जितकं लोकांना ग्लॅमर दिसतं ना, हे करायला पाहिजे, ते करायला पाहिजे, यू करेंगे, पण भोगलं डॉक्टरने. मला डॉक्टरचा अभिमान याच्यासाठी आहे की डॉक्टरवर जेवढे प्रयोग करायचे, 307 चे कलम लावले, हाफ मर्डरच्या केसेस लावल्या, फक्त मर्डरची लावायची बाकी आहे. इतक्या खोट्या केसेस प्रतापराव जाधवांनी यांच्यावर केल्या, पण हा माणूस डगमगला नाही आणि या माणसानं माझी साथ शेवटपर्यंत सोडली नाही, याचा मला सार्थ अभिमान आहे. असे कार्यकर्ते नाही तर थोडंसं जरी काही झालं तर आमच्यावर प्रेशर आला, आम्ही कसं करू असं म्हणणारे अनेक लोक आहेत. पण डॉक्टरनी मात्र सांगितलं की मी मेलो तरी तुमची साथ सोडणार नाही. अनेक वेळा डॉक्टरला विनंती करतो की त्यांनी आपल्या भावना व्यक्त करायच्या. तुम्हाला माहित पाहिजे आपण कोणाचं ऐकतोय, आहे की नाही? म्हणून मी उठून उभा राहिलो आणि त्यांच्याबद्दल तुम्हाला दोन शब्द सांगितले.
आजच्या या क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या जिल्हा बैठकीच्या निमित्ताने आपले सर्वांचे लाडके नेते माननीय रविकांत भाऊ तुपकर साहेब आणि सर्वच माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी आणि सगळ्या माता भगिनी, मी या सगळ्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. जिल्ह्यातून, जिल्हाभरातून सगळ्या लांब लांबून सगळे कार्यकर्ते आज मोठ्या संख्येनं, आपली खूप दिवसानं बैठक झाली. आम्ही म्हटलं आज बरेच लोक येतात किंवा नाही येतात आणि बऱ्याच मदत होती त्यांना 100% मदत दिलेली नाही, 70% कुठं 60% लोकांनाच मदत दिलेली आहे. ती 30% 40% मदत अजून शासनाकडे बाकी आहे. आणि 47,508 म्हणजे 48,500 ते 47,500 घोषणा केलेली आहे, मात्र ती मदत मिळालेलीच नाही. मदत मिळालेली ती हेक्टरी 10-12 हजार प्रमाणे जी सरसकट दिली ती, तर ती सरसकट शासनाने दिली. ती 47,000ची खराळून दिलेली मदत आहे. ती नंतरचा GR आम्ही तो जाळला होता मेहकरला, त्याचं आम्ही आंदोलनही केलं. मला स्टे मिळाल्या मिळाल्या आम्ही मेहकरमध्ये शासन निर्णयाची होळी केली होती की ती मदत अजून सुद्धा काही शेतकऱ्यांना मिळाली नाही. इतका घोळ घातलेला आहे. तर त्या सगळ्या गोष्टीचा आम्ही सगळं नियोजन आणि सगळं प्रश्न ते आपण काढलेले आहे, किती लोक बाकी, तर ती संख्या काढलेली आहे जिल्ह्यातली तालुक्यावाईज. तर त्या
आपले फॅन खूप झाले शहरामध्ये. आता खेड्याची चळवळ ही शहरात आलेली आहे, त्यामुळे आपल्याला चळवळीचा खूप मोठा फायदा हा आपल्याला शहरातून पण मिळणार आहे. आता जास्त काही बोलायचं नाही. इलेक्शनच्या बाबतीत आता राजकारणाचा विषय, आता लोकांना चळवळ कळती, संघटना कळती, भाऊने आम्हाला पाठिंबा द्यायला पाहिजे, भाऊने त्याला पाठिंबा द्यायला पाहिजे. अरे पण जे चळवळीतले खरे कार्यकर्ते भाऊ सोबत एकनिष्ठ होते, भाऊच्या उपोषणाला कोणत्या नेते आलते, कोणते आमदार आलता, कोणता खासदार आलता, कोणी भेटी दिल्या का, हा विषय फार आता गांभीर्याने घेतला पाहिजे. त्यामुळे आता ही चळवळ भाऊ जो निर्णय घेतील आणि तो निर्णय सर्व आम्हाला शेतकऱ्यांना, सर्व चळवळीतील सर्व कार्यकर्त्यांना मान्य राहील. संघटनेचं नाव आपलं खूप मोठं झालेलं आहे आता, त्यामुळे आपल्याला कुठे घाबरायचं काम नाही किंवा आपल्याला कोणाला पाठिंब्याची गरज नाही. कारण की आपली चळवळ एवढी मोठी होणार आहे की पक्षावाले म्हणतील तुमचा पाठिंबा आम्हाला द्या, आमचा पाठिंबा तुम्ही घ्या, अशी परिस्थिती आज शहरात सुद्धा झालेली आहे. आज आमच्या थोडक्यात सांगतो, जास्त बोलत आपला वेळ घेत नाही. आमच्या शेतकऱ्याची पण निवडणूक चालू आहे. बरेच लोक म्हणाले की बुवा भाऊला तुम्ही हे करा, भाऊ तुमचा एक फोटो तरी आम्हाला लावू द्या, भानगडी करा. पण काय चळवळ असती, चळवळ असती. इथं लोकांच्या मन दुखवणं, कारण की चळवळीत काय असतात, सर्व पक्षाचे लोक कार्यकर्ते काम करत असतात. त्यामुळं भाऊने तो निर्णय घेतलेला आहे, एकदम योग्य निर्णय घेतलेला आहे. आणि आम्ही तळागाळातील शेतकरी, सर्व बांधव, व्यापारी वर्ग सुद्धा आज भाऊ सोबत आहे मला चांगल्या प्रमाणात. सर्व व्यापारी वर्ग सुद्धा भाऊच्या पाठीमागं मला
आणि तिला थोडे गाडी गाडी.
तर मग भाऊना रिटर्न फोन केला इथं त्यांच्या पीएला मला फोन केला आणि मुलाचा नंबर घेतला आणि मग त्यांनी तिथून फोन केला. 15 मिनिटातच गाडी सोडून दिली. असा नेता कुठंच नाही. मला आमदार करू शकत नाही, खासदारही करू शकत नाही. असा माणूस तुम्हाला कधीच भेटणार नाही. धन्यवाद.
आणि गट नंबर पाडताना चुका केलेल्या आहे. काही शेतकरी हे कोर्टामध्ये आजपर्यंत हे झालेले, त्रस्त झालेले, त्यांना त्यांना न्याय मिळत नाही. ह्या चुका तलाठी मंडळ अधिकाऱ्यांनी संबंधित कालखंडातील लोकांनी 1980 मध्ये जे सर्वे नंबरचा नकाशा बरोबर आहे, परंतु गट नंबर पाडताना या लोकांनी परस्पर तलाठी आणि मंडळ अधिकारी यांनी बसून नकाशे तयार केले आणि त्यामुळे मला 42 वर्षाचा सातबारा भेटला. परंतु माझी जमीन ताब्यात होती आणि हिंदू वारसा कायद्याप्रमाणे 1956 ऍक्ट प्रमाणे मी पदवीधर असल्यामुळे मी संपूर्ण गोष्टीला लढा दिला. मानव हक्क कायद्याचा निकाल माझ्याकडे लागला, LTOचा निकाल माझ्याकडे लागला आणि नंतर कलेक्टर ऑफिसचा सुद्धा निकाल लागला. हे जे अडाणी शेतकरी असतात, हे संबंधित मी बी कर्मचारी होतो.
झाल्याशिवाय राहणार नाही. हा या चळवळीचा दबाव आहे. एक काळ असा होता की बिल्ले लावले की लोक आम्हाला हसत होते. आज बिल्ला लावणं हे प्रतिष्ठेचं लक्षण झालेलं लक्षात ठेवा. जसं सतीशने सांगितलं, पोलिसांनी गाडी सोडली. आमच्या भोपळे काकांनी सांगितलं की बाजार समितीच्या सचिवाला फोन केला आणि सांगितलं माझा मका सगळ्यात जास्त भाव मला मिळाला पाहिजे. त्यांना भाव मिळाला 1575 का काय 25 रुपये पर क्विंटल, 75 रुपये त्यांना जास्त मिळाले. हा चळवळीच्या बिल्ल्याचा प्रभाव आहे, लक्षात ठेवा. मलाही कुठल्या तरी पक्षात जाऊन काम करता आलं असतं, मलाही कुठल्या तरी नेत्याचा चमचा होता आला असतं, मलाही कुठल्या तरी नेत्याच्या मागे पुढे करता आला असतं, पण भावांनो ते माझ्या रक्तात नाही. लक्षात ठेवा, ते माझ्या रक्तात नाही. आणि माझ्या डोक्यात एकच आहे, माझ्यामध्ये ती कॅपॅसिटी आहे, माझ्यामध्ये जर ती क्षमता आहे. जसं हरणाच्या पोटात कस्तुरी असली की तिला कदाचित कळत नाही, पण मला माहित आहे की माझ्यामध्ये क्षमता आहे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना एकत्रित करणं, शेतकऱ्यांच्या पोरांना एकत्रित करणं आणि या राज्यामध्ये एक शेतकरी चळवळीचा नवा अध्याय येणाऱ्या 2 दशकामध्ये 3 दशकामध्ये लिहिणं हे माझं भावांना स्वप्न आहे, लक्षात ठेवा. मागच्या जर का 20-22 वर्षाचा प्रवास जर का मागचा बघितला तर सावळ्यासारखं एक छोटं गाव, 350 मताचं 400 मताचं आमचं गाव आता 400 मतदान झालं. पहिले फार कमी होतं. आमच्या गावात लवकर कोणी पंचायत समितीचं तिकीट देत नाही.
म्हणजे आमच्या सावळा सुंदरखेड ग्रामपंचायतमध्ये, ग्रुप ग्रामपंचायतमध्ये वार्डाचं मतदान 2,500-3,000 आहे आणि आमच्या गावाचं 350-400 आहे. इतक्या छोट्या गावातून येणारा मी शेतकऱ्याचा पोरगा, सुरुवातीच्या काळात गावातले 4 पोरं घेऊन ही चळवळ उभी केली. स्वर्गीय शरद जोशींच्या विचारानं प्रभावित होऊन मी कॉलेजमध्ये असताना पोरं घेऊन दौंडला युवा आघाडीच्या अधिवेशनाला गेलो. त्यावेळी सदाभाऊ संघटनेचे युवा आघाडीचे अध्यक्ष होते आणि रघुनाथ पाटील शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष होते. मोटरसायकल घेऊन तिथे गेलो, शरद जोशींची पुस्तकं वाचली आणि गरिबी नावाची अवदासा ही माझ्याच घरात का आली आणि श्रीमंती ऐतखाऊच्या घरात का गेली याचा शोध लावण्याचा प्रयत्न मी शाळेपासून करत आलेलो आहे. आणि त्याचं उत्तर मला शरद जोशींच्या विचारामध्ये सापडलं की तुझ्या बापाच्या गरिबीचं कारण देव कोपला म्हणून नाही, निसर्ग कोपला म्हणून नाही, तर तुझ्या बापाच्या गरिबीचं कारण हे सरकारचं धोरण आहे आणि सरकारचं धोरण हे आपल्या बापाचं मरण आहे. हे शरद जोशीने आम्हाला शिकवलं. भावांनो, मी शरद जोशींच्या अनेक शिबिरातला विद्यार्थी आहे. अनेक शिबिरांमधून मला शिकायला मिळालं. आणि हा प्रवास 20-22 वर्षापूर्वी जो आज तागायत बिल्ला लावून चालू झाला, तो प्रवास आज तागायत भावांना चालू आहे. अनेक लोक हसायचे आम्हाला एकेकाळी. अहो, आता लोकसभेच्या निवडणुकीला मी उभं राहणार असं जेव्हा मी म्हटलं तेव्हा पण पुढारी मला हसत होते. भावांनो, लक्षात ठेवा, तुम्हालाही हसत होते. तुम्ही जेव्हा छातीवर बिल्ला लावता तेव्हा
पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. माता की जय.
भारत माता की. सगळ्यांनी हात उंच करा, हाताची मूठ घट्ट करा. सगळ्यांनी सगळ्यांनी हात टाईट करा जरा, हात उंच करा. भारत माता की. शेतकरी शेतमजूर एकजुटीचा. सोयाबीन कापसाला भाव फरक. महाराष्ट्रातला शेतकरी सरसकट कर्जमुक्त. अरे कोण म्हणतो देणार नाही? सरसकट कर्जमुक्ती.
कापसाला भाव फरक, शेतमजुरांना संरक्षण. आणि एक सूचना करतो की लोकसभेनंतर काही लोकांना वाटतं की प्रतापराव जाधव खासदार.